जय हिंद! जय हिंद! भारत माता की जय! जय जवान! जय किसान! जय जवान!
आपल्या श्रीमती इंदिरा गांधीजीनं खूप धैर्यानं एक जे काम केलेलं आहे ते फारच मोलाचं. आणि त्यांनी पूर्व पाकिस्तानचं नाव त्या 3 शहीद जवानांना आम्ही त्या ठिकाणी हे केलं, अंत्यसंस्कार केला. त्यानंतर लगेचच 1962चं युद्ध झालं. आम्ही जायला तयार झालो आणि पण थोड्याच दिवसामध्ये ते माघार घेतल्यामुळं आम्ही थांबलो गेलो. आणखी ज्या वेळेस 1965ला लालबहादूर शास्त्री आमचे प्रधानमंत्री होते
आणि त्यांना आपण सलाम करण्यासाठी सर्वजण एकत्रित येत असतो. आज या निमित्ताने 25 वर्ष पूर्ण झालेत, या निमित्ताने आपण आलो. इथं आमच्या सोबत जे सैन्यामध्ये ज्यांनी आजपर्यंत आपली सेवा दिली हे सर्वजण इथं उपस्थित आहेत. त्यांनी त्यांचा काळ त्यांनी सांगितला. त्या काळातली जाधव साहेब आहेत, सर्वच मी मान्यवर आहेत जे सैनिक आहेत. आता त्यांच्या काळातली परिस्थिती आणि आजची परिस्थिती त्यांना माहिती आहे. आज जर आपण विचार केला, सैनिकांचं जीवन फार अवघड होतं. त्यावेळेस ते लढाईला जायचे, जाधव साहेब सांगू शकतील, पुढं पाकिस्तान राहायचं, पाकिस्तानाहून गोळीबार व्हायचा आणि त्यावेळेस त्यांना आदेश घ्यावा लागायचा. बरोबर आहे का नाही दादा? त्यांना आदेश घ्यावा लागायचा, त्यांना कॉल करावा लागायचा, वॉकी टॉकीवर कॉल करावा लागायचा, दिल्लीला कॉल करावा लागायचा आणि